नमस्कार मंडळी, आज हर्षला रेसिपीमध्ये आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही आहोत. आजचा दिवस खास आपण टिप्ससाठी आहे. तर स्वयंपाक सोपा करण्यासाठी मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करते. चला तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. टिप नंबर वन की धान्य साठवण्याची पारंपरिक पद्धत. गहू, तांदूळ किंवा कोणतेही धान्य साठवायचे असल्यास त्यावर एरंडल तेलाचा एक छोटा चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे त्या धान्यावरती आणि ते चांगलं छान सर्व धान्याला असं चोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे धान्य खराब होणार नाही आणि किडेही लागणार नाही, कारण त्याला आपण एरंडल तेल लावलेलं आहे, त्यामुळे ते एकदम छान असं आपलं धान्य राहील, कीड लागणार नाही. टिप नंबर टू, मटकी किंवा कडधान्याचा चिकटपणा घालवण्यासाठी जर भिजवलेले कडधान्य चिकट झाले असेल तर त्याला लिंबू पाणी आणि मीठ घालून अर्धा तास त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि त्याला नंतर अर्ध्या तासानंतर स्वच्छ असं धुवून घ्या आणि चिकटपणा आणि वास त्याचं दोघंही तुम्हाला निघून गेलेलं दिसेल. टिप नंबर थ्री, गूळ खिसताना चिकट होणार नाही यासाठी गूळ खिसायचा असेल तर खिसणीला आपल्याला दोन्ही बाजूंनी आपलं खायचं तेल, जे तुम्ही शेंगदाणा असेल, सनफ्लावर असेल, जे तेल तुम्ही वापरत असाल ते तेल लावून घ्यायचं आहे आणि गूळ खिसायला सोपा होतो आणि तो चिटकतसुद्धा नाही खिसणीला. तुम्ही ही टीप नक्की वापरून बघा. टिप नंबर फोर, कांदा भजी चवदार कशी करायची हाच प्रश्न सर्वांनाच असतो ना. मग भजी पिठात जे आपलं भज्यांचं जे पीठ आहे त्यामध्ये सोडा टाकण्याऐवजी तुम्ही गरम तेलाचं मोहन घाला, त्यामुळे तुमची भजी जी आहे ना ती मस्त हलकी आणि कुरकुरीत होतात आणि त्याचा रंगही छान येतो. आणि ते गरम तेल टाकल्यानंतर छान असं फेटून घ्या आणि मग भजी तळायला घ्या. खूप छान आपली हलकी फुलकी भजी तयार होतात. टिप नंबर फाईव्ह, आलं लसूण पेस्ट खराब होणार नाही यासाठी पेस्ट बनवताना आपण पाण्याऐवजी थोडं मीठ आणि तेल घाला. ही पेस्ट वर्षभर टिकते आणि काळी प सुद्धा पडत नाही. ज्यावेळेला आपण त्याचं वाटण करतो ना त्यावेळेला पाणी नाही घालायचं आहे, आपल्याला मीठ आणि तेलच घालायचं आहे, म्हणजे आपली पेस्ट मस्त वर्षभर टिकते. मंडळी, या पाच किचन टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील ना? तुमचे अनुभव आणि फीडबॅक आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन टिप्ससाठी आणि रेसिपीजसाठी हर्षला रेसिपीजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.